शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कृषी विभागाकडून राबवण्यात आलेल्या विविध योजनांमधील लाभार्थ्यांच्या नावांची यादी ग्रामपंचायतच्या सभेत किंवा ग्रामसभेत सादर करावी लागणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, राज्यात दोन दिवस अवकाळी पावसाचा इशारा, अनेक भागात गारपीट, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, सरकारची चाल, शेतकऱ्यांचा गेम केला, आधी कापूस विकू दिला आणि आता दर वाढवले, बळीराजा संतप्त. पुढले मोठे बातमी निघते, अखेर अग्रिम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला यश. पुढले मोठे बातमी निघते, पीक विमा नक्की कोणासाठी, राजू शेट्टी यांचा सरकारला संतप्त सवाल. पुढले मोठे बातमी निघते, नांदेडला ॲग्रीस्टॅकमध्ये छप्पन्न टक्के शेतकऱ्यांची नोंद, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, कोल्हापूरमध्ये सत्तावीस मे रोजी ऊस परिषदेचे आयोजन, शेतकऱ्यांनी भाग घ्यावा, कृषी विभागाचं आवाहन. पुढले मोठे बातमी निघते, रस्ते होतील अमेरिकेच्या तोडीस तोड, दहा लाख कोटींची गुंतवणूक, गडकरींची मोठी घोषणा. पुढले मोठे बातमी निघताय, दूध दर अनुदान वितरणाची भरारी, पथकांमार्फत जिल्ह्यात तपासणी, थेट शेतकऱ्यांच्या गोट्यात, बँकेंना भेटी, दहा अधिकाऱ्यांचा समावेश. पुढले मोठे बातमी निघताय, धुळ्यामधून निळगावांचे शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित, साक्री तहसीलदारांना दिलं निवेदन. पुढले मोठे बातमी निघताय, शेतकऱ्यांना खरीप हंगाम पेरणीसाठी दहा हजार रुपये मदत द्या, विरोधकांची मोदी सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.